महाराष्ट्र विधानसभा निवडणूक जशी जशी जवळ येऊ लागली आहे तसतसं आंबेगाव तालुक्यामधील राजकीय परिस्थितीमध्ये बदल होत आहेत. विरोधी पक्षामध्ये यावेळी नको तेवढे उमेदवार निवडणूक लढवण्याच्या वल्गना करीत आहेत. चेहरा नवा, बदल हवा असं म्हणत आंबेगावच्या विधानसभा निवडणुकीच्या रिंगणामध्ये सहकार मंत्री यांच्या विरोधामध्ये निवडणूक लढवण्यासाठी काही उमेदवार उदयाला आले आले असून ते तालुक्यातील महिलांच्या विविध देवस्थानच्या सहली घडवीत स्वतः आमदार असल्याचा आविर्भाव दाखवत आहेत. हे बालिश उमेदवार सहकार मंत्र्यांना आव्हान देत बायकांमध्ये बरळत असल्यानं या संदर्भात आमचे आंबेगाव तालुक्याचे प्रतिनिधी डॉक्टर अतुल साबळे यांनी घेतलेला हा आढावा पाहूयात.
सप्तशृंगी देवीच्या दर्शनासाठी घेऊन जात आहेत, तर त्याविषयी तुमचं काय मत आहे?
आमचं मत असं आहे की अ, कुणी देवाची ट्रिप काढताय हे तर देवदर्शन होतं, ही चांगलीच गोष्ट आहे. पण अ, मतदानासाठी महिलांना देवाला न्यायचं आणि मतदान आम्हाला करा हे चुकीचं आहे. देव देवाचं कशाला राजकारणात आणलं पाहिजे?
त्यांचं म्हणणं असं आहे की पस्तीस वर्ष झालं दिलीप वळसे पाटील यांनी तालुक्यासाठी काहीच केलेलं नाही.
नाही, आ- हे चुकीचं आहे. मग पस्तीस वर्ष काय त्यांनी प्रगती केली हे तर सगळेच पाहतात आहे. ते ते वेगळं काही सांगू शकत नाही ना आम्ही, का जे आग- जो काही विकास झालाय तो सर्वांनाच दिसतोय.
नमस्कार, मी पूजा बाबाजी थोरात. अ, सध्या गावाच्या परिस्थिती बघता प्रत्येक गावातून सप्तशृंगीसाठी काही इच्छुक आमदार महिलांना देवदर्शनासाठी घेऊन जात आहे आणि तिथे गेले म्हणजे नेता ते हे काय वाईट नाही आहे, खूपच छान गोष्ट आहे अ, देवदर्शन करणं. पण तिथे गेल्यावरती जर तुम्ही जर असे सांगत असाल की आम्हाला मतदान करा, आम्हाला आमदार करा, तर ही खूप अ, लाजीरवाणी गोष्ट आहे. कारण की तिथे गेल्यावरती हे पण सांगितलं दिलीप वळसे पाटलांनी प पस्तीस वर्ष केलं काय, तर मला असं सांगायचं पस्तीस वर्ष काय केले हे, हे मी सांगण्या इतपत मी काय मोठी नाही. हे सगळं गावकऱ्यांना सगळ्यांना माहिती आहे, पूर्ण तालुक्याला माहिती आहे की दिलीप वळसे पाटलांनी पस्तीस वर्ष केलं काय. शासकीय रुग्णालय म्हणा, कॉलेज म्हणू नका, कारखाना, या अशा कितीतरी गोष्टी आहेत की हातावरती मोजण्या इतपत नाही की साहेबांनी केलेल्या. तर फक्त एका ट्रिपसाठी महिलांनी महिलांनीच नाही सर्व नागरिकांनी हे विसरून जाऊ नये की साहेबांनी प्रत्येक वेळी प्रत्येक क्षणी फक्त आणि फक्त आपल्या तालुक्याचा आपल्या जिल्ह्याचा विचार केलेला आहे. त्यांनी प्रत्येक गोष्ट विचारपूर्वक गाव गावासाठी आणली, प्रत्येक गावापर्यंत त्यांनी निधी पाठवलेला आहे. असं कोणतं गाव वंचित राहिलं नाही की त्या गावामध्ये निधी गेलेला नाही किंवा साहेबांनी त्या गावाकडे लक्ष दिलेलं नाही. तर.